वाशी तालुक्यातील जाणकापूर येथून वाहणाऱ्या मांजरा नदीला मागील 8 दिवसांपासून मोठा पूर आला असून येथील 20 कुटुंबाची घरे पाण्याखाली गेली आहे. शेतीचे आणि पिकांचे देखील मोठे नुकसान झाले. तसेच पारगाववरून जाणकापूरकडे जाणारा मुख्य रस्ता वाहून गेलाय. नदीवरील पुलाची नासडी झाल्याने गावात येणाऱ्या चारचाकी वाहनांची वाहतूक बंद आहे. पारगाव येथून जाणकापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील बांधाऱ्यावरील पुलाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. वाहून आलेली झाडे पुलात अडकल्यामुळे पाण्याचा प्रवाह थांबला, त्यामुळे भविष्यामध्ये हा पूल वाहून जाण्याचा धोका आहे. या निमित्ताने भूमपरांडा वाशीचे आमदार तानाजी सावंत यांचे पुतणे केशव सावंत यांनी पुलाची पाहणी करून तात्काळ संबंधित विभागाचे अधिकारी यांना फोनवरून काम करण्याच्या सूचना दिल्या. काम करताना निधीचीही काही अडचण असेल तर गरज पडल्यास तेथे आमदार तानाजी सावंत यांच्याकडून स्वखर्चातून मदत करण्यात येईल. आपण स्वतः जाणकापूर येथे जाऊन काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख सत्यवान पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब मांगले, नगरसेवक नागनाथ नाईकवाडी, शिवहार स्वामी, युवासेना तालुका प्रमुख प्रवीण गायकवाड, शिवसेना उपतालुका प्रमुख विकास तळेकर, उद्धव साळवी, कुंडलिक आखाडे, पोपट सुरवशे, अशोक जाधव, राजू कोळी, समाधान मोटे, चेतन तातुडे, विलास खवले, तानाजी कोकाटे, राहुल आडमुटे, बायसाबाई पोनकुले, दीपक आखाडे, बाबा हारे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.